भव्य रक्तदान आणि मोफत दंत तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. अमरावती प्रतिनिधी जयश्री चांडक. 15 जून 2025 जागतिक पर्यावरण संवर्धन दिन, बकरी ईद सप्ताह आणि जागतिक रक्तदान दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा आणि शहर शाखा अमरावती, क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय संघटन, गुरुदेव सेवाश्रम ट्रस्ट राधानगर आणि समविचारी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान आणि मोफत दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सेवाश्रम, राधानगरी, अमरावती येथे रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी पार पडले. या शिबिरात एकूण 53 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजसेवेचं उदाहरण घालून दिलं. यामध्ये पतीपत्नी जोडीने रक्तदान करणाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मोनाली सदावर्ते, चेतन सदावर्ते, दीक्षा गहुकर, गणेश गहुकर, मनाली इंगळे, अभिजित इंगळे या जोड्यांचा शाल, पुस्तक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. शिबिराचे अध्यक्ष श्रीधरराव डहाके, सचिव, गुरुदेव सेवाश्रम ट्रस्ट होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर अरुणा वाडेकर, महिला महाविद्यालय अमरावती यांच्या हस्ते झाले आणि विशेष अतिथी म्हणून डॉक्टर सतीश तराळ, प्रमोद कोळंबकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अमरावती, हर्षा सगणे, अध्यक्ष, क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय संघटना, मनीष पाटील, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, महेश देशमुख, अध्यक्ष, ओबीसी मुक्ती मोर्चा, मनीष गणेशपुरे, संघर्ष संस्था, मोहम्मद अफसरभाई, समन्वयक, बकरी ईद रक्तदान सप्ताह, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अमरावती आदी मान्यवर उपस्थित होते. मोफत दंत तपासणी शिबिरात 104 नागरिकांनी लाभ घेतला. Doctor Mohammed Naved, root canal specialist आणि त्यांच्या चमूने तपासणीसह मोफत औषधांचं वितरण केलं. शिबिराचा मुख्य हेतू बकरी ईदच्या निमित्ताने दिल्या जाणाऱ्या कुर्बानीऐवजी रक्तदान करून मानवतेचा संदेश समाजात पोहोचवणे हा होता. या कार्यक्रमात सहा सामाजिक कार्यकर्त्या महिला आणि तीन शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. रक्तदान आणि दंत तपासणी शिबिर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रफुल्ल कुकडे, जिल्हा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अमरावती यांनी केले. उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर अरुणा वाडेकर यांनी मार्गदर्शन करताना समाजात मानवता जपणाऱ्या अशा उपक्रमांची गरज असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीधरराव डहाके यांनी गुरुदेव सेवाश्रम ट्रस्टकडून अशा उपक्रमांना सातत्यानं सहकार्य दिलं जाईल असंही सांगितलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप लाडे यांनी तर आभार प्रदर्शन हर्षा सगणे यांनी केलं आहे. शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रफुल्ल ठाकरे, दिलीप लाडे, प्रफुल्ल कुकडे, मोनाली व चेतन सदावर्ते, दीक्षा व गणेश गहुकर, मनाली आणि अभिजित इंगळे, आशिष देशमुख, प्रवीण बुबना, मयूर बिघे, शुभम दमाहे, स्वप्नील सगणे, विजया करोले, कीर्तिका सयामे, भाग्यश्री खडेकर, तेजस्विनी ठाकरे, श्वेता कोल्हे, भारत पाटील, गौरव शेळके, चंचल बनसोड, दिगंबर मेश्राम, सुनीता रामटेके, अरविंद विंचुरकर, योगेश काळे, राजेश वानखडे, अनिल तिखिले, दिनेश राऊत, रफिक मेहमद, याहाखा पठाण, दिलबर शहा, Devendra Bonde, Prashant Karole, Doctor Manwatkar, Doctor Rajani Ravarkar, Doctor Roshan Chaudhari, Doctor Vaishnavi Bhushari, Doctor Shruti Raut, Jagdish Karole, Anuj Mhaske, Vinod Meshram, Madan Khandare यांचे विशेष योगदान लाभले.
आपलं रक्तदानाचं काम असंच पुढे सुरू राहील आणि आपला हा उद्घाटनाचा कार्यक्रम इथं संपला. त्यासोबतच मी सर्व उपस्थितांचे पण आभार मानतो. डॉक्टर मंडळी जे आले आहेत त्यांचे पण विशेष आभार, त्यांच्यासोबतचा पूर्ण स्टाफ त्यांचे पण एक आभार मानतो आणि हा उद्घाटनाचा एक कार्यक्रम इथं आपण थांबवतो.